Chicken leg piece Ajay साठी. अरे उसको देने का था वो, कैसा गलती किया. अरे chikan legpiece. याद गो याद गो मला छलतय पावसामधी. ए सागर हॅलो गाईज, आणि चालू या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला तर आम्ही कुठं चाललो तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल. तर घेतला आहे हेल्मेट, लावलं माउंट, तर आम्ही चाललो आहे एकविरेला. बघू आता कोण कोण आहे. तर मग डायरेक्ट जाऊन अजयच्या घरी जाऊनच भेटतो. फायनली सूरज, आदित्य, मी, अजय सुद्धा येणार, म्हणजे आम्ही चौघ जण चालले. हारे गेले का? हा मला पशीच होता चाललेला बोलतो तो सकाळच्या. तर अजय सुद्धा आले, हे बघा.
चप्पल येतं. अरे चप्पलच येतं, चपली येतं.
चला तर आपण डायरेक्ट आता बघू पुढे, दाखवतो तुम्हाला कसं काय. काहीच आता आम्ही चाललो. हरेश तर येणार नाही, याला नेणार पिन्ना बिलकुल आहे बघ. इथं आता आले रिक्षावरून, रिक्षाचं काम करतो, रिक्षावरून आले. आम्हाला फसवत होता की जायचा बोलतं आणि स्वतः बोलतं सात वाजता जाणार होता. नाही इथं इथंच.
तुम्ही तुम्ही
हा चल तू तू फसवीत गेला होता आम्हाला.
कोण पैसेच होता.
तू तू
ए सूर्या इकडे.
आम्ही गंडी होतो सांग ना, गंडीत होतो. अरे
ए तुला काही बोललो मी.
ए माझ्या कॉल रेकॉर्डिंग तू बोल होता का सात वाजता झाले बाबू नवी रिक्षा, आणि तू बोलतो येतं काम बरोबर.
जाऊन होता ना. अरे जाऊन होता. मी बघली स्टेटस. अरे मी उठलो तो, उठलो मी उठलो तो, मी तुला बघलं.
याला डायलॉग मारला एक,
अरे जाता तिकडे म्हणून
याला एक डायलॉग मारला. तो आम्ही चालले पुढे, तुम्ही चालले ना तर आम्ही पुढे चालले आहो.
येताना भेटा तुम्हाला.
हा आता येताना भेटू.
मग चल ना, गंडवाची कामं कमी कर आता.
आता दोघं कसं जाऊ आम्ही?
चल ना,
शुक्रवार चालल्या.
जा मग शुक्रवारी. हो
हो ये इकडं.
चला तर गाईज आम्ही निघालो. इथे आदित्य गाडी घेतलंय. आदित्य आणि अजय बसणार आहे, सूरज आणि मी माझ्या गाडीवर बसणार आहे. चला अरे चला घरी पोराला घेऊन दवाखान्यात जायचं वाटतं त्याला.
कुठं?
चला पेट्रोल पंप भेटू मग. हा चल. फायनली गाईज आम्ही रसायनी नाक्यावर थांबलोय नाश्ता करायला. बघा तर नाश्ता करायला बसले.
सांगा चला पटापट. का मेंदू
एक मेंदू वडा द्या, एक वडापाव द्या, तू
मला पण वडापाव सांग.
दोन वडापाव, तू तीन सगळे वडापाव द्या. तो ना
आता मेंदू वडे आले त्यांचे बघा. सूरजचा मेंदू वडा आहे,
मेंदू वडा दोन.
अजयचा मेंदू वडा, आदित्य आणि मी वडापाव मागवले. बघू आता आल्यावर दाखवतो. गाईज माझा आलाय वडापाव इथं, आता आदित्याचा सुद्धा येतो. बघू आता काय जिरा घ्या ना मग.
नवीन
तुला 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 काय पाहिजे?
आपण अर्धा तास जेवण.
तर गाईज आपला नाश्ता करून झाले, आता निघू पुढच्या प्रवासाला. गाईज आता आम्ही थांबलो, पाऊस आले. याही रेनकोट नाही आणलं, मी रेनकोट आणलं तरी मला घालून देत नाही, बोलते सगळी भिजत ना. आता सगळी जण थांबले ना गाईज.
पाऊस जास्त आहे ना म्हणून थांबले आहो.
पाऊस जास्त आहे बोलत. चला रे पटापट, चला रे पटापट. काय व्ह्यू बघा, व्ह्यू एकदम भारीवाला. आपल्याला उलटा करून जायला पाहिजे ब्रोबादेव मंदिर. हे माझा काढा ना. फायनली गाईज आम्ही lonavala घाटामध्ये पोहोचलो आणि यांचा फोटोशूट चालू आहे. व्ह्यू मस्त एकदम क्रेझी व्ह्यू काय ते बघ. आदित्य इकडे फोटो काढतोय, इकडे सूरज आणि अजय सुद्धा फोटो काढतात. क्रेझी व्ह्यू एकदम क्रेझी व्ह्यू, भारी फोटो येतात नुसतं. काही ना फोटोंची पडले, व्हिडिओ काही काढीत ना. जाम फोटो काढले काही ते जाम म्हणजे जामच फोटो काढले. आणि व्ह्यू पण एकदम क्रेझी आहे, एकदम क्रेझी.
ए इच्छापेक्षा अरे आणि अजय ऐक ना, अजय इच्छा.
हे बघा, हे बघा फोटोच चालू अजून. <laughs>
Control, control.
काहीच आम्ही पोहोचलो एकविराईच्या मंदिराजवळ पायथ्याशी. म्हणजे सूरज गेला पाण्याची बॉटल आणायला, आदित्य आणि अजून अजय आला नाही अजून. बघू किती वेळ लागतो आम्हाला पोहोचून. आता पाच मिनिटं झाले, तर आल्यावर तुम्हाला दाखवतो.
आम्ही पोहोचले अजून पाया बिया पडलो. आता एक गॉगल गवसाल झाले, बघूया गॉगल. हे बघा बघा, चला पटापट. कुठ कुठला पण घेणार हा? शंभरला एक, शंभरला एक chikan legpiece. आता फायनली आम्ही दर्शन करायला चाललो.
माऊलीच घडू दे माझी आई माऊली मला दिसू दे.
आज दर्शन करून झालेलं आहे आमचं. खाली जायचं बघू, वरती जाऊ ना तुम्हाला मग दाखवतो कसं काय ते. फायनली काय आता आम्ही वरती चढायला सुरुवात केलेली आहे. यांची आताच उरून झालेली आहे, दमलं सवना बोलतोय. फायनली काय आम्ही पाच पायरी येथे पोचलेलो. गाईज यांची आताच वाट लागलेली आहे पूर्ण, आताच द- दमलंय. असं यंग पोरा असून फायदा नाही यांचा, यंग पोरा असून फायदा नाही. दमलं बोलतो दमलं. आता तर अर्ध्या वाटेत आले, बघू आता पुढे जाऊन.
फायनली गाईज आता मंदिराच्या परिसरात पोहोचलो. बघा कसा व्ह्यू आहे, एकदम नजारा चा खूप चांगला आहे आणि इथं मन प्रसन्न झाला.
धबधब्याचा व्ह्यू बघ कसा एकदम भारी धबधब्याचा व्ह्यू. क्राऊड पण आहे थोडा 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 क्राऊड आहे एकदम बघा. आणि आजचा वार आहे सोमवार.
चला काय, आता दर्शनाला जातो आम्ही आतमध्ये. काय आता आम्ही चाललो आतमध्ये इकडे. दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघालो बाहेर. आणि काय आम्ही आता निघालो बाहेर मस्तपैकी दर्शन वगैरे, एकदम गर्दी नव्हती जास्त कारण आणि प्रॉपर दर्शन झालेलं आहे. आणि आजचा असा प्लॅन नव्हता, अचानक ठरलंय आणि आलोय दर्शनाला. गाईज व्ह्यू बघा परिसराचा कसा एकदम क्रेझी. काहीच धबधबा बघा, आता पाणी कमी आहे. मागच्या वेळी जेव्हा व्हिडिओ बघितला तेव्हा जाम पाणी होता. आता बघू, चला आता खाली उतरतो. चला आम्ही आता इथून निघलो, आता जाऊ डायरेक्ट धाब्यावर जेवायला, मग दाखवतो तुम्हाला. पोचल्यावर आता बघूया काय जेवायला मागवतो मी. ए बसा इथं, चला. होय बसा ना इथं.
हात धुवून होतो काहीच फ्रेश झालो आणि आता बसतो इथं. बसला अजय आणि आदित्य, सूरज गेलो होतो तिथं. चला तर आपण जेवून घेऊ, नंतर भेटू. काहीच आता आम्ही मागवलं चिकन अंडी आणि फ्राय राईस आणि रोट्या. बघू आता काय काय येतो. आता इथं बिसलरी जेवण आलं इथं.
हिंदी आहे ना?
हो, जेवण आला की तुम्हाला दाखवतो. आता किती वेळ लागतो ते अजून काय माहीत नाही आम्हाला. याने ना अख्खा टोप घेऊन बसले बघा अजय.
आम्हाला देणार हाडका.
आता आम्हाला हाडका देणार आहे ते. आरेश नाही आला तर ना आता दाखवला असता.
चिकन लेग पीस वाल्याला भेटले ना तो.
आता कांदा घेतले आता आरेश कांदा खातो माहिती आहे ना तुम्हाला.
ए ए चिकन लेग पीस वाला नाही नाही आणि चिकन लेग पीस वाल्याला भेटला ना, तरी चिकन लेग पीस वाला कुठे आहे बघू दे.
ही chikan legpiece इथं. आता बघू रोट्या वगैरे आल्या का दाखवतो तुम्हाला. काहीच रोट्या आणि चिकन अंडे आलेले आहे. आता तो देतो, सर्व करतोय बघा.
गावरान कोंबडा तो कांदा घ्यायचा व्हिडिओ काढा, गावरान कोंबडा काढा तो लेग पीस.
गावरान कोंबडा आहे. हा chikan legpiece अजय साठी. अरे उसको देने का था वो, कैसा गलती किया. अरे chicken leg piece, chicken leg piece वाला वो है.
Chicken leg piece वाला वो है.
अक्का कोंबडा ठीक आहे. अजून एक अजून ना लेग पीस या जेवायला आम्ही घेतलं जेवायला
मी घुमान नाही
chikan legpiece. अजयला जायचं तो मला आधी उलटा झाला, कारण की तो चिकन लेग पीसला भेटायला गेला होता मगाशी.
आवणारी दिशा.
तर त्याच्यासोबत खाऊन आला म्हणून त्याने मला दिला. जेवतो ना, भेटतो मग तुम्हाला. मस्त जेवण वगैरे का झाला आणि टेस्ट पण भारी होती. काय गावरान ढाबा, गावकरी ढाबा.
तुम्ही पण या आणि लवकर भेट द्या. नाही नाही तुम्ही पण या आणि भेट द्या.
तुम्ही पण जर आले ना इथे एकविरेला तर आपल्या lonavala मध्येच आहे, नक्की भेट द्या, कारण की टेस्ट मस्त होती. मला तर स्पेशली खूप आवडली. आता हे घालतात <laughs> दातान घालतात काटे. यो एक यो बघ हातान घेतले ही काठी.
काडी
काहीच यांच्या दातान सगळं अटकले. चिकन घाले ना, चिकन अंडे तर अटकले हे बघ हातान. चला तर आपण आता डायरेक्ट जाऊ. काहीच क्रेझी व्ह्यू, एकदम क्रेझी. हे बघ सगळे जण बसले. हे यांचा मित्र परिवार.
आणि कोणी मी नाही घेतली.
आता आम्ही khandala घाटामध्ये
लावणी बॉम्ब गाडी बघ, बॉम्ब गाडी.
असं आता आता
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काहीच आम्ही khandala घाटामध्ये थांबलेलो आहे आणि इकडे गाड्या बघतात मस्तपैकी. आणि इथं भारी भारी माकर सुद्धा आहेत, माकरीनी पण आहेत जाम.
अरे कहना क्या चाहते हो?
तुम्हाला कुठली मागणी मध्ये तुम्ही विचार करा आता.
आता तुम्हाला कुठली माकडी पाहिजे ते तुम्ही विचार करा. कुठल्या माकडे माहिती आहे? ये ये ही माकरा.
नहीं.
भारी ना अजय? वाव, क्रेझी एकदम. ते बघ, ते बघ किती किती मोठे मोठे आहे बघ. काहीच व्ह्यू बघा आणि फॉग बघा किती आहे, एकदम कडक, नुसती हिरवल झाडी आणि समोर पान धबधबा बघा. काहीच तर चला, झाला आमचा फोटो वगैरे काढून khandala घाटामध्ये. हे khandala घाट ना रे, lonavala जो कोण कोणता घाट असेल तो समजून जा तुम्ही. चला तर आम्ही इथून निघतो आता, खाली जाऊ मस्तपैकी. गाड्या इकडे लावल्या त्या बाजूला, गाड्या जाम येतात. इथं उंट सुद्धा आहे, आदित्य संचय मित्राचा आहे तो उंट. हो तुम्ही बघू शकता, तो बघा तिकडे समोर. पण तो राईटचे आदित्यला फ्री देतो, आम्हाला पैसे मागतो, मग जाऊन दे बरं नको.
आमचा गाववाला आहे ना तो, आमचा गाववाला आहे, गाववाला.
चला तर भेटू आपण.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
याद गो याद गो मला छलतय पावसामधी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
कालू ना हल्ल्या वाईट होतं पूर्ण.
जा समोरच्या फुटबॉल जाय मस्त पैकी पाच चार वाजला जरा पाच चार उडवा रे मस्त बसले ना.
फॉग बघा किती, आणि इथं फोटो काढतोय आदित्य, आणि फॉग बघा किती, एकदम crazy view guys, crazy.
बघा आम्ही बसलो इथं फोटो काढायला.
आणि इथं इथं फोटोशूट चालू आहे. फोटो म्हणजे एवढे काढलेत ना, काही हिशोब नाही फोटोंचा.
ए हे बघ तिथे गोरा दिसतंय ए.
एकदम क्रेझी व्ह्यू गाईज, क्रेझी. आणि इकडे लावल्यात गाणी, इकडे हाय उतार, काय झाडी काय डोंगर.
आजचा दुसरा दिवस. शेडून टोल नाक्यानंतर मी काही व्हिडिओ शूटच केले नाही. डायरेक्ट मी माझा कॅमेराच बंद करून ठेवला आणि पटापट लवकर घरी यायचा प्रयत्न केला आम्ही, पण ट्रॅफिकमुळे काही यायला भेटला नाही, लेट झालो. मग येऊन ब्लॉग काही शूट केलाच नाही, ब्लॉग बंदच केला. आता दुसऱ्या दिवशी शूट करतोय. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इथेच एंड करतो. चला, बाय बाय.